नमस्कार, Good Life with Seema या आपल्या चॅनलवरती मी सीमा तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज मी एक unboxing चा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. unboxing पण आहे आणि review पण आहे. तर आज मी deodap या वेबसाईटवरून एक पार्सल मागवलेलं आहे. यामध्ये भरपूर साऱ्या वस्तू आहेत, त्या कशा आलेल्या आहेत, त्याची किंमत काय, सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ अजिबातही स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. चला तर मग आपल्या या unboxing ला सुरुवात करूया. जे हे प्रोडक्ट यामध्ये दाखवणार आहे त्या प्रत्येकाची किंमत मी स्क्रीनवरती मेन्शन करणार आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला पूर्ण बॉक्समध्ये पार्सल मिळतं, त्यामध्ये छोट्या छोट्या वस्तू असतात. तर हे जे पार्सल घेतानाच ते आपल्याला फोडून पाहायचं असतं, त्यामध्ये आपल्या ज्या वस्तू आपण मागवलेल्या आहेत त्या पूर्ण आहेत का, कारण याची जे रिटर्न पॉलिसी 48 तासामध्येच आपल्याला या वस्तू रिटर्न करायच्या असतात किंवा मग एखादी वस्तू मिसिंग असेल तर हे पार्सल आपल्याला रिटर्न करता येतं. त्यासाठी आपल्याला लगेच हे पार्सल फोडून पाहावं लागतं. हे एक डिशवॉशर आहे, यामध्ये आपल्याला डिश वॉशिंग लिक्विड घालायचं आहे आणि याने आपल्याला भांडे घासायचे आहेत. तर हे जे आहे ते आपल्याला एखादं पापड किंवा चपाती भाजण्यासाठी, याची क्वालिटी खूप हलकी आहे, तर हे बिलकुलही कामाचं नाही. ही USB cables वगैरे आहेत. हे आय मास्क आहेत, अशा पद्धतीचे दोन आहेत. ही जी चिकट टेप असते ते आपल्याला या पद्धतीने पटकन कट करून घेता येते. इथं लावल्यानंतर इथून आपल्याला कट करून घेता येते. हे पण एक छोटंसं USB cable आहे. तर हे जे आहे ते एखादे पॅकेट वगैरे आपण फोडलं तर ते सील बंद करण्यासाठी याचा वापर होतो. तर ही खूप युजफुल गोष्ट आहे. ह्या छोट्याशा खेळणी मागवलेल्या आहेत, पण या खूपच छोट्या आहेत. ही डान्सिंग डॉल आहे, ही छोटीशी गाडी आहे, एकदम मिनी अशा खेळणी आहेत. तर हे फेस रेझर आहेत, क्वालिटी ठीक आहे. हे सिंकमध्ये टाकण्यासाठी ड्रेनेज आहे, ड्रेन क्लीनर, अशा पद्धतीचे चार आहेत, चार पॅक आहेत. तर हे जे आहे हे प्लास्टिकचं, यावरती आपण जे स्वयंपाक बनवत असताना जे चमचा उलथनं वगैरे घाण होतं किंवा आपण भाजीमध्ये फिरवतो, त्यानंतर आपण तसंच किचन ओट्यावरती ठेवतो किंवा गॅस स्टोवरती ठेवतो, त्यामुळे ती जागा घाण होते. तर या पद्धतीने आपल्याला यावरती ठेवायचं आहे, ज्यामुळे आपला किचन वाटा किंवा गॅस स्टोव घाण होणार नाही. कारमध्ये लावण्यासाठी मोबाईल स्टँड आहे.
अजून काय आहे? हे पण कार बॅकरेस्ट हँगर आहे. अशा पद्धतीचे दोन आहेत. तर हे सिलिकॉन सॉक्स आहेत. याची क्वालिटी कशी आहे ते आपण पाहूया. क्वालिटी तर चांगली दिसते. त्यानंतर खालती आहे अशा पद्धतीने हे डेकोरेशनची वस्तू आहे.
तर अशा या पूर्ण 16 वस्तू आहेत. तर या सगळ्यांची क्वालिटी ठीक आहे, फक्त या वस्तूची क्वालिटी अजिबातही चांगली नाही, खूप हलक्या क्वालिटीची आहे. बाकी किमतीनुसार या वस्तू ठीक आहेत. तुम्हाला जे हवं ते तुम्ही त्यावरतून मागवू शकता. त्यावरती होलसेल रेट आपल्याला मिळतात, त्यामुळे त्या वस्तू आपल्याला कमी किमतीमध्ये मिळतात.
तर हा होता unboxing आणि review चा व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा deodap या वेबसाईटवरतून तुम्हाला हवी त्या वस्तू मागवू शकता. तर त्याची लिमिट आहे 500 रुपये. 500 रुपयापर्यंत आपल्याला कोणत्याही वस्तू त्यामध्ये ॲड करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला डिलिव्हरी चार्जेस पेड करावे लागतात. त्यानंतर आपलं पार्सल एक 15 ते 20 दिवसामध्ये आपल्यापर्यंत पोहोचतं. तर अधिक माहितीसाठी तुम्ही deodap Google करू शकता, त्यावरती तुम्हाला अधिक माहिती मिळून जाईल. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशाच विषयासोबत भेटूया. धन्यवाद.